अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
जबरीने मोबाईल हिसकवणाऱ्या गुन्हेगारावर छावणी पोलिसांची पकड. 3 घटनेतील 5 आरोपितांकडून 3 मोटरसायकल, 16 मोबाईल जप्त. दिनांक 14/1/2024 रोजी फिर्यादी मुजाहिद्दीन अहमद शकील अहमद, वय वर्ष 43, राहणार मालेगाव, हे प्रयास हॉस्पिटलकडे जात असताना आपल्या मोबाईल फोनवर बोलत असताना बर्गमन मोटरसायकल क्रमांक MH 41 या गाडीवर 18 ते 19 वर्ष वयाचे 2 मुलं भरधाव वेगात आले व त्यांनी फिर्यादीचा विवो कंपनीचा 15,000 किमतीचा मोबाईल त्यांच्या मोटरसायकलने भरधाव वेगाने घेऊन निघून गेले. अशा फिर्यादीवरून ठाणे पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 14/2024 392 34 प्रमाणे गुन्हा दाखल करून तपास पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान खंडूकोळी हे करत आहेत. कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये देखील याच प्रकारचा गुन्हा दाखल असून त्यांच्याकडून आरोपी देखील ताब्यात घेऊन आरोपीकडून मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण शहाजी उमप यांनी गंभीर दखल घेऊन अवघड करण्याबाबत आदेश दिले. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्याचे मार्गदर्शन करत असताना पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्री शेगर यांनी आरोपींचा लवकरात लवकर पोलीस निरीक्षक शहर यांनी पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी यांना ठाणे पोलीस स्टेशन भुवनेश्वर पत्तासह गुप्त बातमीदारांच्या मदतीने दोन्ही पुण्यातील 5 आरोपी व एक विधी संघर्ष बालक अवघ्या 3-4 तासातच आरोपीच्या मुशक्या आवडल्या. त्यांच्याकडून पुण्यातील मोबाईलवर बोलण्यात वापरलेल्या मोटरसायकली जप्त केल्या. सदर कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भगवान खंडूकोळी, पोलीस उपनिरीक्षक Sachin Chaudhari, police head constable Sharad Bhushanar, Bharat Gangurde, Prasad Desale, Kailas Chotmal, Shantilal Jagtap, Vilas Bagade, Kiran Patil, Sandeep Rathod, Ram Nisad यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी करत आहेत. सदर आरोपींची नावे यशोदीप विजय खरे, वयवर्ष 19, राहणार पंचशील नगर मालेगाव, समाधान श्रावण खैरनार, वयवर्ष 19, सुनील नंदू पगारे, वय 24, दोन्ही राहणार अजंग, राहुल संजय खैरनार, वय 21, राहणार काष्टी, तुषारप्पा मोहिते, वय 19 वर्ष, पंचशील नगर. त्याचप्रमाणे एक विधी संघर्ष बालकाला देखील ताब्यात घेण्यात आले. छावणी पोलिसांकडून सर्वसामान्य जनतेला आवाहन करण्यात येते की ज्यांचे मोबाईल हरवले आहेत किंवा चोरी झाले आहेत त्यांनी त्यांच्या मोबाईलच्या बिलासह छावणी पोलिसांसोबत संपर्क साधावा.
पोलीस स्टेशन छावणीच्या अंतर्गत मागील आठवड्यामध्ये मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सिनेमॅक्स थिएटरच्या समोरचा एक गुन्हा आहे, मोबाईल चोरीचा गुन्हा आहे, लोढा कॉम्प्लेक्स समोरचा एक मोबाईल चोरीचाच गुन्हा आहे आणि कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीतला सुद्धा एक गुन्हा आहे. या तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या मध्ये तीन वेगवेगळे मोबाईल गेले होते. तिन्हीमधील दाखल गुन्ह्यांच्या संबंधाने छावणी पोलीस स्टेशनच्या स्टाफने अतिशय शिताफीने तात्काळ हालचाल करून तिन्ही गुन्ह्यातील वेगवेगळे आरोपी, प्रत्येक गुन्ह्यामध्ये दोन दोन आरोपी आहेत, असे एकूण 6 आरोपी आणि 3 मोटरसायकल जे त्यांनी गुन्हा करताना वापरल्या होत्या त्या निष्पन्न करून आरोपीला अटक केली आहे, मोबाईल जप्त केले आहेत. त्या आरोपितांकडे अजून सखोल विचारपूस केली असता त्याच्यामध्ये एकूण 16 मोबाईल छावणी पोलिसांनी हस्तगत केले आहेत. त्यापैकी 3 मोबाईल हे त्या 3 गुन्ह्यातील फिर्यादींचे आहेत आणि इतर 13 जे मोबाईल आहेत त्यांचे मालक अजून आम्हाला निष्पन्न होणे बाकी आहे. सदरच्या घटनाक्रमाच्या अनुषंगानं ज्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांबद्दल सारखी चर्चा होत होती, आता आम्हाला कुठेतरी खात्री वाटत आहे की एक मोठी गँग आम्ही पकडलेली आहे आणि यातील आरोपितांची जर बॅकग्राऊंड बघितलं तर ते सर्व मध्यमवर्गीय कुटुंबातील मजुरीच्या वर्गातील मजुरी कामकाज करणारे या स्वरूपाचे आहेत. आम्ही सर्व आरोपितांचे बॅकग्राऊंड देखील तपासले आहे आणि या आरोपितांच्या माध्यमातून इतर सुद्धा गुन्हे अजून उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि असे काही अजून नवीन आरोपी मिळाले तर आम्ही त्यांना देखील लगेच अटक करणार आहोत.
तर ज्या पद्धतीने शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मोटरसायकल चोरीचं प्रमाण घडलेलं आहे आणि ठराविक पोलीस ठाण्यांमध्येच कारवाई होत आहेत, परंतु 9 पोलीस ठाण्यांमध्ये, शहरात असे 9 पोलीस ठाण्यांमध्ये कुठेही कारवाई होताना मात्र दिसत नाही.
बरोबर आहे. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये गुन्हे दाखल झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण तपास करतो त्याच्यामध्ये हा एक अनुभव आहे की बरेचदा गुन्हा लेट तक्रारदाराकडून दाखल केला जातो आणि काही वेळेला एखादी गँग असते, ती गँग मिळाली की त्याच्याकडून एकच मोटरसायकल न मिळता अनेक मोटरसायकल मिळतात आणि त्याच्यामुळं कधीकधी त्याला वेळ लागतो.